प्रिय मैत्रिणींनो, मी तुमच्यापैकी एक ग्रामीण भागात राहणारी महिला. मला सतत काहीतरी करण्याची उर्मी असते. विशेषतः म्हणजे निसर्गाशी माझं खूप नातं आहे. मला ऑर्गॅनिक खायला खूप आवडते. या विषयावर मी बरेच व्हिडिओ यूट्यूबला टाकलेले आहे. विशेषतः म्हणजे ऑर्गॅनिक भेंडी, टमाटर, वांगी, दोडकी, चवळी, अद्रक, हळद, लसण, कांदे हे मी घरातच जीवामृताचा वापर करून पिकवते. माझ्याकडे बरेच फळं असतात, ते मला बिना केमिकलचे मिळतात. आंबा, फणस, सीताफळ, आवळा, चिक्कू, सैतूस, करवंद, रामफळ, पेरू अशा विविध फळांची बाग माझ्या घरीच मी तयार केलेली आहे. पण इतरांसाठी काहीतरी करावं अशी इच्छा मात्र मला स स्वस्थ बसू देत नाही नव्हती. त्यासाठी मी प्रशिक्षण घेऊन अनेक प्रयोग करून ऑर्गॅनिक फ्लोअर क्लीनर बनवलेला आहे. मैत्रिणींनो, मातीशी असलेली आपली नाळ तुटत चाललेली आहे. मोठमोठ्या बिल्डिंग्स, त्यात असलेली स्टाईल, फर्श यावर वापरलेले केमिकलयुक्त फ्लोअर क्ली क्लीनर आपण वापरत असतो, जे आपल्या आरोग्यासाठी घातक आहेत. खाली पडलेली एखादी वस्तू आपण फर्शवरून पटकन उचलतो आणि म्हणतो की आताच फरशी पुसलेली आहे, काही होत नाही, खाऊन घे. पण ते केमिकलनं पुसलेली आहे हे मात्र आपल्या लक्षात येत नाही. छोटा बाळ घरी असेल तर तोसुद्धा पडलेल्या अनेक वस्तू तोंडात भरत घालत असतो. आपण फ्लोअरवर चालताना नेहमी चप्पल वापरत नाही. आपल्या तळपायात आक्युप्रेशर पॉईंट असतात, जे फ्लोअरला असते, ते आपल्या पायाद्वारे शरीरामध्ये जातात आणि हेच एक कारण आहे आपल्या आजाराकडे वळण्या वळवण्याचं. मी तुमच्या जीवनात संपूर्ण केमिकल दूर करू शकत नाही, पण हा एक छोटासा प्रयत्न मी केलेला आहे. आपण सर्वांनी मला सपोर्ट करावं आणि ॲरीफ्लोअर फ्लोअर क्लीनर हा एकदा वापरून पाहावं, ही माझ्या प्रिय मैत्रिणींना विनंती आहे. आपण मोठमोठ्या कंपन्याचे प्रोडक्ट वापरतो, पण एखाद्या ग्रामीण भागातून एखादी महिला समोर येऊन जरा प्रोडक्ट तयार करत असेल तर कृपया त्याला सपोर्ट करा आणि माझ्यासारख्या अनेक महिला त्या कंपनीला जॉईंट व्हाल अशी माझी विनंती आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मी Arylpure वापरते, तुम्ही पण वापरा. प्युअर वापरते, तुम्ही पण वापरा, खूप छान आहे.